नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहत आहेत ते गोरे चार चार दात आहे, कामाला सुरू आहे. अ, सुंदर गावरान गोरे आहेत. तर अ, या गोऱ्याची किंमत सांगितली भाऊनी पंचावन्न हजार रुपये. भाऊचा मोबाईल नंबर आपण अ, स्क्रीनवर दिला आहे. जर कुणाला हे गोरे घ्यायचे असतील तर या नंबरवर फोन करून आपण गोऱ्याविषयी अधिक माहिती विचारू शकता आणि गोऱ्याचा व्यवहार करू शकता. सुंदर गावरान गोरे आहे, कास्तकाराचे, कामाला लावून दाखवलेले आहे, कामाची गॅरंटी देत आहेत भाऊ. तर अ, दिलेल्या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता.
उडा बांधव रे. ए बाई दस.